झटपट असा आपण इथे टिफिनसाठी अंडा भुर्जी बनवून घेणार आहे. सकाळचं जर टाईम असेल आणि तुम्हाला चपाती वगैरे बनवायला वेळ नसेल आणि छोट्या सुट्टीसाठी जर तुम्ही डब्बा देत असाल तर अगदी तुम्ही या पद्धतीने भुर्जी बनवू शकता. जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरायचा. दोन तीन हिरव्या मिरच्या चिरायच्या, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायच्या आणि त्यानंतर हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, धने पावडर घालायची आहे आणि तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर तोही घालायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा, दोन चमचे तूप घालायचं आणि जेवढे तुम्हाला किती मुलांसाठी तुम्ही डब्बा बनवताय तेवढा तुम्ही इथे अंडा भुर्जी बनवायची. आता मी इथे दोन डब्बे बनवणार आहे म्हणून चार अंडे घेतलेले आहे. अंडे चांगली आपल्याला फोडून घ्यायची आणि नंतर फेटून घ्यायची. आता फेटत असताना गॅस बारीक करायचा आणि मग फेटायची, म्हणजे अंडा भुर्जी एकदम बारीक आणि मोकळी सुटसुटीत होते. इथे गॅस थोडासा मोठा करायचा, नंतर कोथिंबीर घालायची. छान अशी मोकळी सुटसुटीत अंडा भुर्जी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. पावाबरोबर तुम्ही.